नमस्कार, मी प्रदीप वाडेकर. पाहूयात लोणावळ्यातील रायवूड इंटरनॅशनल स्कूलच्या अभिनव उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले. जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर,
मिसळ मसालेही उपलब्ध.
शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F-89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
लोणावळ्यातील रायवूड इंटरनॅशनल स्कूलमध्ये रोबोटिक्स तंत्रज्ञानावर आधारित अभ्यासक्रम सुरू करण्यात येत आहे. लोणावळ्यातील रायवूड इंटरनॅशनल स्कूलने आर्टिफिशियल इंटेलिजन्स, व्हर्च्युअल रियालिटी व रोबोटिक्स तंत्रज्ञानावर आधारित अभ्यास प्रणालीचा आपल्या अभ्यासक्रमात समावेश केलेला असून त्यासाठी सर्व साहित्य व तंत्रज्ञानाने परिपूर्ण अशी प्रयोगशाळा तयार केलेली आहे. अशा प्रकारचे नवनवीन उपक्रम शाळेत राबविण्यासाठी अलिश मेमोरियल एज्युकेशन ट्रस्टच्या संचालिका डॉक्टर रोशन पटेल यांचे मार्गदर्शन शाळेला लाभत आहे. सदर प्रयोगशाळेचे उद्घाटन नुकतेच 20 जून रोजी संस्थेचे विश्वस्त फतेह अली पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे कार्यकारी मुख्याधिकारी फरोश पटेल, सल्लागार राजन, मुख्याध्यापिका सहेर खान, मुख्याध्यापिका ग्रेस बोरे तसेच IT क्षेत्रातील मान्यवर, पालक, शिक्षक संघाचे प्रतिनिधी आणि शिक्षणगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.